शरददादा गावित यांच्या हस्ते काकरपाडा येथे भव्य ग्रामीण क्रिकेट टूर्नामेंटचे दिमाखदार उद्घाटन. भावी जिल्हा परिषद सदस्या लैला कोकणी लैलाताई कोकणी यांच्या उपस्थितीत ग्रामीण क्रिकेट टूर्नामेंटला मोठा प्रतिसाद. नवापूर तालुक्यातील काकरपाडा परिसरात आयोजित करण्यात आलेल्या भव्य ग्रामीण क्रिकेट टूर्नामेंटचे उद्घाटन माजी आमदार शरददादा गावित यांच्या शुभहस्ते मोठ्या उत्साहात पार पडले. ग्रामीण भागातील युवकांना युवकांच्या क्रीडागुणांना चालना देणारा हा क्रीडा सोहळा संपूर्ण परिसरात क्रीडाप्रेमाचे वातावरण निर्माण करणारा ठरला. उद्घाटनाप्रसंगी शरददादा गावित यांनी क्रिकेटपटू व क्रीडाप्रेमींशी संवाद साधताना सांगितले की, आज ग्रामीण भागात टेनिस बॉल क्रिकेट मोठ्या प्रमाणात खेळले जाते. मात्र राज्यस्तरावर रणजी किंवा राष्ट्रीय पातळीवर पोहोचायचे असल्यास एस जी चेंडूवर नियमित सराव करणे अत्यावश्यक आहे. नंदुरबार जिल्ह्यातील मुलांमध्ये अपार गुणवत्ता असून ती देशासमोर आणायची हीच योग्य वेळ आहे. गावित परिवाराने यापूर्वीही क्रीडा साहित्य वापर करून खेळाडूंना प्रोत्साहन दिले असून भविष्यात ग्रामीण भागातील मुलामुलींना क्रीडा क्षेत्रात पुढे जाण्यासाठी सर्वतोपरी मदत करण्याचे आश्वासन यावेळी देखील करण्यात आले. या कार्यक्रमाला खांडबारा गटाच्या भावी जिल्हा परिषद सदस्या लैलाताई कोकणी यांची प्रमुख उपस्थिती लाभली. त्यांनी ग्रामीण युवकांचे कौतुक करताना सांगितले की, अशा स्पर्धांमुळे खेळाडूंमध्ये आत्मविश्वास, शिस्त व नेतृत्व गुण विकसित होतात. ग्रामीण भागातील खेळाडूंना मोठ्या व्यासपीठावर नेण्यासाठी अशा उपक्रमांची नितांत गरज आहे. या उद्घाटन सोहळ्यास माजी पंचायत समिती उपसभापती सुरेश कोकणी, काकरपाडा गावाचे सरपंच श्रीकांत कोकणी, उपसरपंच भामट्या कोकणी, खांडबारा लक्ष्मीनारायण मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष कैलास गावित, मडवान गावाच्या सरपंच माजी सरपंच अनुसया कोकणी, उपसरपंच सुनील कोकणी, मेंदीपाडा सरपंच प्रकाश गावित, ग्रामपंचायत सदस्य नयन जयस्वाल, तारकेश्वरी नाईक, वैजनाथ नाईक, सामाजिक कार्यकर्ते रॉबिन नाईक, प्रीतम पाडवी, कारभारी जगन कोकणी, वैशाली कोकणी, निलिमा कोकणी, तलावीपाडा सरपंच राजू वळवी, रमेश कोकणी, प्रफुल्ल कोकणी, हिरालाल कोकणी, दिनेश कांबळे, विविध ग्रामपंचायत पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, क्रिकेटपटू तसेच शेकडो क्रीडाप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ग्रामीण युवकांना व्यासपीठ देणारा हा क्रिकेट टूर्नामेंट केवळ खेळाचा कार्यक्रम नसून नव्या स्वप्नांना व आत्मविश्वासाला दिशा देणारा क्रीडा महोत्सव ठरत आहे. नंदुरबार जिल्ह्यातून उद्याचे राज्य व देश पातळीवरील क्रिकेटपटू घडावेत या आशेने संपूर्ण परिसरात क्रीडा उत्साहाची लाट उसळली आहे.
आज या काकरपाडा गावात क्रिकेट टुर्नामेंटच्या उद्घाटनाच्या निमित्ताने उपस्थित सन्माननीय सरपंच, उपसरपंच, गावातले प्रतिष्ठित आणि सर्व खेळाडू मित्र, आज ह्या गावात सालाबादाप्रमाणे यावर्षीही क्रिकेट टुर्नामेंटचं मॅचेस ठेवल्या. त्या मॅचेसला उद्घाटनानिमित्त मलाही आज इथे बोलवलं. खूप अ, दरवर्षी चांगल्या पद्धतीने इथे मॅचेस खेळल्या जातात आणि चांगला इथे एक कार्यक्रम होतो. आज विशेष सांगायचे म्हणजे आपले जे खेळाडू आहे ते अत्यंत चांगल्या पद्धतीने खेळतात. कारण मागच्या टायमाला बी गावी साहेबांकडे आदिवासी विकास खातं असताना आम्ही गावी साहेबांना प्रस्ताव दिला की आपल्या समाजातील तरुण पोरं हे क्रिकेट खेळतात आणि हे क्रिकेटचं साहित्य हे महागडं साहित्य आहे, ते घेता येत नाही. त्याच्यामुळे आम्ही एक गावी साहेबांना प्रस्तावित केलं की एक आपण योजना बनवू आणि त्या योजनेच्या माध्यमातून प्रत्येक गावातल्या ज्या टीम्स आहेत त्यांना आपण हे साहित्य देऊ. त्याचप्रमाणे ती आपण ते मंजूर करून घेतलं आणि या तालुक्यासाठी जवळजवळ पाचशे ते सहाशे टीमांना आपण हे साहित्य उपलब्ध करून दिलं. त्याच्यामुळे जे खेळाडू आहे ते एकदम प्रोत्साहित झाले आणि चांगल्या पद्धतीने ते खेळ खेळतात. पण मी विषय असं सांगायचं मला वाटतं की आपण ह्या केलो चेंडू आगतेरो टेनिसवर खेळतं त्याच्यापेक्षा थोडं लेदरवर खेळलं तर आपली प्रगती निश्चित चांगली होईल. आणि लेदर असला की तो आपल्याला पुढे पुढे जायला राज्याच्या टीममध्ये किंवा देशाच्या टीममध्ये जायला आपण तिथे सक्षम होणार. कारण काय आहे, त्या चेंडूवरच तो गेम असतो आणि आपण किती या टेम चेंडूवर के चांगलं खेळलो तर त्याला काय एवढा महत्त्व नाही. त्यासाठी आपण तो जरा ते महागडं साहित्य आहे ते आपल्या म्हणून पेलो पेलवणार नाही, पण आपण प्रयत्न करायला पाहिजे असं मी आपल्याला ह्या वेळेस विनंती सांगेल विनंती करतो. आणि आपण ह्या मॅचेस करत आहे इथे आपण चांगल्या पद्धतीने गोवि गोण्या गोविंदाने आणि चांगला आपण परफॉर्मन्स दाखवा असं आपल्याला मी विनंती करतो. आणि चांगल्या पद्धतीने इथे राड भानगड नाही पाहिजे, चांगल्या पद्धतीने ही टीम व्हायला पाहिजे मॅचेस, असं मी सर्वांना खेळाडूंना विनंती करतो. आणि माझ्या इथे बोलवलं, माझा सत्कार केला, सन्मान केला आणि दोन गोष्टी सांगायला संधी दिली त्याबद्दल धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संपादक पुरुषोत्तम अहिरराव, Tapi Parisar News, Khandbara.